तर धाराशिवमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीला काँग्रेसच्या धाराशिवमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला अजित पवारांनी धक्का दिलाय. परंड्याचे माजी आमदार राहुल मोटे अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करतील. शरद पवारांची साथ सोडत माजी आमदार राहुल मोटे अजित पवारांचा घड्याळ हाती बांधतील. paranda मतदारसंघातून राहुल मोटे यांनी 5 वेळा निवडणूक लढवलेली होती आणि सलग 3 वेळा ते आमदार म्हणून निवडून आले. मागच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या tanaji sawant यांच्याकडून 1,500 फरकानं मोटेंचा पराभव झाला होता. धाराशिवमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं बळ या पक्षप्रवेशामुळे निश्चितच वाढणार आहे. तर राहुल मोटेंच्या पक्षप्रवेशामुळे धाराशिवमध्ये mahayuti त पेच निर्माण होणार आहे. शिंदेंच्या शिवसेनेचे tanaji sawant, राहुल मोटे हे एकमेकांचे कडवे राजकीय प्रतिस्पर्धी आहेत. विधानसभेला सावंत मोटेंची कडवी झुंज झाली होती आणि यामध्ये सावंतांचा अवघ्या 1,500 मतांनी विजय झाला होता. आता राहुल मोटे अजित पवारांसह आल्यानं मतदारसंघामध्ये वर्चस्वाचा पेच निर्माण होणार आहे.